यानंतर या घडीची एक मोठी राजकीय बातमी आपल्या हाती येते. बातमी आहे राज्यसभेच्या सहाव्या जागेच्या साठीचा जो तिढा आहे त्या संदर्भात शिवसेनेने आता प्लॅन बी आखलेला आहे आणि हा प्लॅन बी नेमका काय असणार आहे तर संभाजीराजेंना शिवसेनेकडून निमंत्रण देण्यात आलेलं आहे, पण निमंत्रण जर नाकारलं तर सेनेचा नवा प्लॅन, 4 कट्टर शिवसैनिकांचे उमेदवारी अर्ज तयार ठेवण्यात आलेले आहेत. शिवसेनेच्या वरिष्ठ सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. sambhaji raje chhatrapati यांनी शिवसेनेचं पक्षप्रवेशाचं निमंत्रण उद्या स्वीकारलं नाही तर शिवसेनेचा प्लॅन बी तयार असल्याचं वरिष्ठ सूत्रांनी सांगितलंय. शिवसेनेच्या प्लॅन बी नुसार ग्रामीण महाराष्ट्रातील 4 कट्टर शिवसैनिकांचे उमेदवारी अर्ज तयार असल्याचं वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे sambhaji raje chhatrapati नेमकी काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, संभाजीराजे यांचा निरोप अजून आलेला नाही, पण त्यांचाही काही प्रस्ताव असेल. दरम्यान शिवसेनेनं आता तयारी सुरू केली आहे प्लॅन बी ची. याचा अर्थ संभाजीराजे त्यांनी दिलेला निमंत्रण स्वीकारतील याच्याबद्दल साशंकता आहे का?
अगदी बरोबर आहे, कारण युवराज sambhaji raje chhatrapati हे त्यांच्या निर्णयावरती काही प्रमाणात ठाम असल्याचं दिसतं आहे. मात्र तरी देखील त्यांनी काही त्यांचे जे संघटनांचे इतर पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा जी आहे ती सुरू ठेवलेली आहे. त्यातून काय निर्णय होतो याकडे आता शिवसेना देखील वाट पाहत आहे. मात्र जर का उद्या शिवसेना पक्ष प्रवेशासाठी युवराज sambhaji raje chhatrapati हे वर्षा निवासस्थानी आले नाही दुपारपर्यंत, तर शिवसेना दुसरी योजना जी आहे त्यांनी आखलेली आहे, त्यानुसार प्लान बी शिवसेनेने तयार केलेला आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील 4 उमेदवार जे आहेत, जे कट्टर शिवसैनिक आहेत, त्यांची कागदपत्र जी आहेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ती मागवण्यात आलेली आहेत आणि ती तयार देखील ठेवण्यात आल्याची माहिती जी आहे ती समजत आहे. जर का युवराज sambhaji raje chhatrapati हे शिवसेनेत पक्षप्रवेश केले नाही तर कट्टर शिवसैनिकाला शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी उमेदवारी जाहीर करतील आणि येत्या 26 मे रोजी शिवसेना नेते संजय राऊत आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हे एकत्र उमेदवारी अर्ज मुंबईतल्या विधान भवनामधल्या निवडणूक कार्यालयात दाखल करतील अशी माहिती मिळते. मात्र उद्यापर्यंत युवराज sambhaji raje chhatrapati हे काय निर्णय घेतात हे आता पाहावं लागणार आहे. जसा माहिती मिळते वरिष्ठ सूत्रांकडून, युवराज sambhaji raje chhatrapati हे देखील त्यांच्या निर्णयावरती काही प्रमाणात ठाम आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की शिवसेनेने पुरस्कृत त्यांचा म्हणजे उमेदवार जे आहे ते त्यांची जाहीर करावी. मात्र शिवसेनेची अट अशी आहे की त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करावा आणि शिवसेनेच्या निवडणूक चिन्हावरती त्यांनी निवडणूक अर्ज जो आहे तो दाखल करावा. त्यातून आता कसा मार्ग निघतो हे पाहावं लागणार आहे. मात्र शिवसेनेने आता त्यांचा प्लॅन बी जो आहे तो तयार केलेला आहे. त्यानुसार आता नेमकं काय होतं हे पाहावं लागेल. जर का युवराज sambhaji raje chhatrapati हे वर्षावरती येऊन त्यांनी जर का पक्षप्रवेश नाही केला तर शिवसेना पक्षप्रमुख हे एका कट्टर शिवसैनिकाची उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता आहे.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान एकीकडे